ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.
थेट जाऊयात Shivaji Park त. राज्याचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray तिथे पोहोचलेले आहेत. Meenatai thackeray यांचा स्मृती दिन आहे आणि त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे हे सर्वजण Shivaji Park परिसरात पोहोचलेत. Meenatai thackeray यांचं एक स्मृतीस्थळ Shivaji Park त आहे. त्यांचा अर्धाकृती पुतळा इथे आहे आणि त्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे Shivaji Park त पोहोचलेत. वैभव परब आपल्याला अधिक माहिती देतील. वैभव.
गेली अनेक वर्षांची परंपरा आहे की ज्या ज्या वेळेला Meenatai thackeray यांची जयंती असते त्या त्या वेळेला शिवसैनिक हा दिवस ममता दिन म्हणून साजरा करत आलेले आहेत आणि त्याच प्रथेप्रमाणे आज Uddhav Thackeray देखील या मीनाताईंच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे काही नेते कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्ञानदा, या वेळेला कोरोनाचं सावट आहे आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, कोरोनाची लस येऊ घातलेली आहे. याच दरम्यान आता मुंबईतली रेल्वे लोकल सेवा आहे ती कधी सुरू होणार या संदर्भात आता प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. यावर मुख्यमंत्री काय बोलतायत याकडे प्रामुख्याने लक्ष असेल, कारण का गेल्या अनेक महिन्यांपासूनची मुंबईची लोकल आहे ती कोरोनामुळे ठप्प झाली होती, परंतु आज यावर कॅबिनेटमध्ये काही निर्णय होतोय का, त्याआधी मुख्यमंत्री काही बोलतायत का हे देखील पाहावं लागणार आहे.
हम्म
कारण याच महत्वाच्या मुद्द्यावर आज कॅबिनेटमध्ये खलबत्त रंगतील. कॅबिनेटची बैठक होण्याआधी देखील काँग्रेसची प्री कॅबिनेट ठेवण्यात आलेली आहे आणि प्री कॅबिनेट झाल्यानंतर मुख्य कॅबिनेटमध्ये काँग्रेस काय प्रस्ताव ठेवत आहे हे देखील पाहावं लागणार आहे.
हम्म हम्म
ज्ञानदा.
वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.